सुधागड एज्युकेशन सोसायटी सन एकोणीसशे एकेचाळीसची तिची स्थापना आणि ह्या स्थापना करताना ज्यांचं स्थापनेसाठी योगदान होतं असे आमचे प्रेरणास्थान, आधारस्तंभ शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये यांची एकशे सोळावी जयंती निमित्त शाळेमध्ये दरवर्षी आम्ही असा विद्यार्थ्याच्या गुणांचा आणि शिक्षकांच्या कलांचा एकत्रित संगम करून दादांना एक वेगळ्या प्रकारची आदरांजली आम्ही या ठिकाणी अर्पण करतो. गेली चार पाच वर्ष या ठिकाणी असा सातत्याने होणारा कार्यक्रमात आज या ठिकाणी होणारा कार्यक्रमात दादांना आदरांजली म्हणून आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी, प्रत्येक विद्यार्थ्यांनी जवळजवळ पाच अं, पंत्या, मातीच्या पंत्या आणल्या आणि त्यामधून दादांना सगळ्या विद्यासंकुलाच्या वतीने पहिली ते बारावीच्या विद्यार्थी आणि शिक्षकाच्या वतीने एक्कावन्न हजार दिव्यांची, तेलाच्या दिव्याची दादांना एक वेगळ्या प्रकारची अं, आदरांजली या ठिकाणी अर्पण केली. हा उपक्रम सातत्याने चालू असल्या कारणाने समाजातील अं, विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक अतिशय या ठिकाणी मनाभावाने सहभागी होतात. आमचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सहभागी होतात आणि एक वेगळा आनंद विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक मिळतो. यासाठी केलेला हा प्रयत्न आणि दादांना वाहिलेली आदरांजली काल आम्ही या ठिकाणी संध्याकाळी सहा ते संध्याकाळी आठच्या दरम्यान केली.
धन्यवाद सर.